कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
नमस्कार, टू the point या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत, जे तिसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. यंदा त्यांचं काय प्लान राहणार आहे याविषयी जाणून घेणार आहोत. सर, तुमचं my कोकणमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही हॅट्रिकची तयारी करताय, मगाशी तुम्ही प्रतिक्रिया देताना असं सांगितलं, तर ही निवडणूक मागच्या निवडणुकांपेक्षा कशी वेगळी आहे?
खरं आहे ते, ही निवडणूक केवळ विनायक राऊत किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा काँग्रेस एन सी पी या पक्षांच्या आजूबाजूला फिरणारी निवडणूक नाही आहे, तर प्रत्यक्ष परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान, घटना आणि भारत माता ह्या तिघांचं रक्षण करणारी ही निवडणूक आहे. संविधानाची मोडतोड करायची आणि एकाधिकारशाही वापरायची आणि भारतमातेच्या ऐवजी स्वतःचं पुराण किंवा स- मनुस्मृती जे मनुवाद जो आहे पूर्वीचा तो पुन्हा लागू करायचा, अशा पद्धतीच्या कपट कारस्थान सध्या आपल्या देशामध्ये चालू आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक केवळ आणि केवळ भारत मातेसाठी आहे, आमच्या व्यक्तिगत हिताचा विषय तिथे येत नाही आहे.
भाई, तुम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात आहे, तर काय तुम्हाला रिस्पॉन्स जाणवतोय? कारण काय की ही अशा प्रकारची जी आघाडी आहे ही पहिल्यांदा झाली आहे. यापूर्वी काँग्रेससोबत तुम्ही निवडणूक लढवले नाहीत. मधल्या काळात विधानसभेत तुमची आघाडी झाली होती, पण जेव्हा लोकसभेची निवडणूक होती तेव्हा मात्र असं काही नव्हतं. तर काही वेगळेपण जाणवत आहे तुम्हाला?
एक वेगळेपण असं आहे, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने आमची जरी युती होती तरी शेवटच्या दिवसापर्यंत सात सातत्याने सासूरवास जसा सहन करावा लागतो तशा पद्धतीने काही जणांनी खूप वेठीस धरलं होतं आम्हाला मित्रपक्षातून.
हम्म.
पण या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आम आदमी, जनता दल आणि इंडिया आघाडीचे इतर पक्ष यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मिळणारा मिळणारा पाठिंबा हा हा जो आहे हा खूपच आनंददायी आहे. त्याच्यामध्ये कोणता द्वेष नाही, रोग राग नाही आहे, तर एक जल्लोष आहे, उत्साह आहे.
हम्म. भाई, आता जवळपास दोन टप्पे तुमच्या प्रचाराचे झालेले आहेत. तुमची उमेदवारी जाहीर होऊन आता काळ झालेला आहे, काळ लोटलाय आपण असं म्हणूया. अजूनही तुमचे विरोधक उमेदवार शोधतायत, उमेदवारी जाहीर होत नाहीये, तर हे असं का घडलं यावेळेला?
फार मला त्याच्यावर काय भाष्य करायचं नाही, पण कदाचित ही ठाम म्हणजे भारतीय जनता पक्ष तर सर्वेवरच चालतो आणि त्यामुळे त्यांच्या सर्वेमध्ये नक्कीच रत्नागिरी सिंधुदुर्गमधल्या या मतदारसंघामध्ये भाजपाचा म्हणा किंवा गद्दार गटांचा म्हणा कोणी उमेदवार दिला तर एक हजार एक टक्के तो पराभूत होणारच, ही त्यांना त्यांच्या सर्वेने त्यांना दाखवलेलं असेल.
हम्म
आणि म्हणून कमीत कमी मताने कोण पडेल अशा उमेदवाराच्या ते शोधात आहेत. त्यामुळे सध्याचे जे दोन उमेदवार चर्चेत आहेत त्याच्यापैकी कदाचित तिसरा उमेदवार सुद्धा येऊ शकतो.
एक मनापासून उत्तर द्या तुम्ही, कोण हवंय तुम्हाला दोघांपैकी?
अजिबात नाही मी सांगणार त्याच्यामुळे कोणीही येऊ त्याच्या कोणी, पण मीच सांगतो पुन्हा एकदा की ह्या दोघांपेक्षा तिसरा उमेदवार सुद्धा येऊ शकतो, नक्की येऊ शकतो.
नाही नाही एक अच्छा, म्हणजे अजूनही तिसरा कोणीतरी आहे?
आहेत ना, आणि प्रामाणिकपणे आहेत ना काम करणारे ते भारतीय जनता पक्षाचे.
कारण मागे तुम्ही सांगताना सांगितलं होतं की हा जो मतदारसंघ आहे तो भाजपचाच आहे आणि नारायण राणेंनाच उमेदवारी मिळाली पाहिजे, असं का बोललात तुम्ही?
नाही, हा मतदारसंघ हा भाजप म्हणजे शिवसेनेचा जरी असला तरी भारतीय जनता पक्षाचा सुद्धा लढण्यासाठी आणि पराभूत होण्यासाठी आहे, इतर कोणासाठी तो नाही आहे. आज सुद्धा भाजपाचे बाळ माने आहेत, प्रमोद जठार आहेत, अत्यंत कार्यक्षम असे त्यांचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत.
तुम्ही बाजू घेता त्यांची.
नाही, नक्कीच आहे की बाळ माने यांचं काम मी पाहिलेलं आहे, प्रमोद जठार हे सुद्धा माजी आमदार राहिलेले आहेत. त्यामुळे दुसऱ्या पक्षातलं सुद्धा जे चांगलं आहे ते त्याचं कौतुक करायला मागे पुढे पाहता का म्हणे. अर्थात समजा प्रमोद जठार उमेदवार आले तर त्यांच्यापेक्षा मी सरस किती आहे हे मी उघडपणे सांगणार आहे. पण भारतीय जनता पक्षाचं दुर्दैवाने काय झालेलं आहे, ज्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी भाजप वाढवला ते प्रामाणिक कार्यकर्ते आज उकिरड्यावर फेकले गेलेले आहेत आणि जे भाडोत्री जे घेतलेले आहेत त्या भाडोत्री पालापाचोळा घे जो घेतलेला आहे त्यांच्या जोरावर आता भाजपा चालू झालेला आहे आणि त्याच्यातले आता हे उमेदवार इकडून तिकडून तुडतोडेपणाने नाचतायत. बिचारा प्रामाणिक भाजपचा कार्यकर्ता आजही उपेक्षित जीवन जगतोय.
भाई, भाजपचं जे शीर्ष नेतृत्व आहे हे स्वतः इथे मतदारसंघामध्ये येत आहेत, याचं काय बरं कारण असेल असं तुम्हाला वाटतं?
तसं यापूर्वी माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान असताना सुद्धा त्यांच्या दोन जाहीर सभा झाल्या होत्या, एक कणकवली आणि एक रत्नागिरी. दोन्ही ठिकाणचे त्यांचे उमेदवार पडले होते.
हम्म.
त्यामुळे फार काय इथे फरक पडेल अशा जर आविर्भावात येत असतील तर त्यांचा चार जूनला भ्रमनिरास करण्याची ताकद आमच्या कोकणवासियांमध्ये आहे.
या निवडणुकीला सामोरे जाताना तुम्ही प्रामुख्याने कोणते मुद्दे घेऊन जाताय? दहा वर्षातली तुमची कोणती महत्वाची कामं झाली आहेत आणि आता पुढच्या पाच वर्षांमध्ये तुमचे काय प्लान्स आहेत?
बघा, दहा वर्षामध्ये का प्रत्येक म्हणजे पहिल्या टर्म प्रत्येक टर्ममध्ये मी माझा लेखाजोखा सादर केलेला आहे. पाच वर्ष या मागच्या टर्ममध्ये सुद्धा लोकसभेमध्ये काम करत असताना देशाच्या संसदेमध्ये वेगवेगळ्या विषयावर मी एकशे आठ वेळा बोललेलो आहे.
चारशेपेक्षा जास्त माझे तारांकित प्रश्न लागलेले आहेत. त्यामुळे आणि उत्कृष्ट संसदपटू, फेम इंडियाकडून मिळालेला उत्कृष्ट संसदपटू असे प्र अवॉर्ड मला मिळालेले आहेत. आणि केवळ नामधारी खासदार म्हणून मी बसलेलो नाही आहे. कोकणच्या अनुषंगाने येणारा प्रत्येक प्रश्न, देशाच्या अनुषंगाने, राज्याच्या अनुषंगाने असणारा प्रत्येक प्रश्न हे मी लोकसभेमध्ये ज्या ज्या वेळेला संधी मिळते त्या त्या वेळेला मी माझी भूमिका परखडपणे तिथे मांडत असतो. आणि सुदैवाने संसदेमध्ये जे आम्ही बोलतो त्याचा परिणाम आम्हाला सिंधुदुर्गमध्ये दिसून आलेला आहे, त्याचा परिणाम रत्नागिरीमध्ये पण दिसून आलेला आहे.
हम्म.
आज सुद्धा सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये मोबाईल कनेक्टिव्हिटी जी आहे, मी अनेक वेळेला संसदेमध्ये हा विषय मांडत राहिल्यामुळे शेकडोच्या संख्येने इथे मोबाईल टॉवर मंजूर झालेले आहेत. दुर्दैवाने त्या केंद्राने त्यांचे लाडवलेले ठेकेदार इथे दिले म्हणून कामाची प्रगती होत नाही आहे.
हम्म.
जसं मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं तसंच आहे, लाडवलेला ठेकेदार निकृष्ट म्हणजे अत्यंत अपयशी ठरला, परंतु त्याला अद्यापही टर्मिनेट करत नाही आहे, त्याला कायम जिवंत ठेवलेला आहे. त्याच्या जागी जर दुसरा नियुक्त केला असता तर मुंबई गोवा राष्ट्रीय मार्ग कधीच पूर्ण झाला असता. म्हणून संसदेमध्ये प्रभावीपणे एखादा प्रश्न मांडला तर तो कार्य, त्याचा फायदा कसा होतो ते आमच्या सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून दिसून येईल तुम्हाला.
मग भाई फ्यु फ्युचर प्लॅन काय आहेत? फ्युचर प्लॅन बद्दल पण थोडं.
फ्युचरमध्ये खूपच आहे. एक तर पुनश्च एकदा या कोकणवर ह्या परप्रांतीय भूमाफियांची नजर कायम राहिलेली आहे. ही कोकणची भूमी ते लुटायला पाहत आहेत. केवळ किनारपट्टीच नाही, तर किनारपट्टी असेल नाही तर सह्याद्रीचा पट्टा असेल, सह्याद्री पट्ट्याला अदानी अंबानी आले आणि किनारपट्टीला हिरानंदानी दिवाण असे बिल्डर आलेले आहेत.
हो.
हे मोठे मोठे बिल्डर आलेले आहेत. आणि या पूर्ण किनारपट्टीचे जे गाव, आणि दुसरं एक महत्त्वाचं आहे की आपल्या कोकणामध्ये जांभा दगडाचा खूप मोठा व्यवसाय चालतो.
हो.
हा जांभा दगडाचा व्यवसायावर पुन्हा या भूमाफियांची नजर गेलेली आहे आणि तो सुद्धा ती गावच्या गावं आता सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून ताब्यात घ्यायची, तिथे स्वतःचा कारभार तयार करायचा आणि परप्रांतीय भूमाफियांना हे कोकण बहाल करायचं.
ओके. हम्म.
हे हे त्यांच्या कपट कारस्थानातून कोकणला मुक्त करणं ह्याचा माझं प्राधान्य राहील. पण त्याचबरोबर रिफायनरी सारखा प्रदूषणकारी प्रकल्प सुद्धा आम्ही नाही येऊ देणार, अजिबात येऊ देणार नाही.
हम्म.
त्याऐवजी आम्हाला चांगला ग्रीन सोलर एनर्जी पार्क द्या, आम्हाला पेप्सी द्या, आम्हाला पेपर मिल्स द्या, फूड प्रोसेसिंग प्लांट जे आहेत, प्रोसेसिंग युनिट हे मीडियम रेंजचे ते आम्हाला द्या, अशी मागणी आम्ही केलेली आहे.
बारसू हा विषय सध्या खूप गाजतो आहे. लोकांचा विरोध आहे, काहींचा पाठिंबा आहे. तर अशा वेळेला हा मुद्दा यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती प्रभावी ठरणार आहे असं तुम्हाला वाटतं?
मी कोणताही प्रश्न मतदारांच्या आकडेवारीवर बघून नाही ठरवत.
हम्म.
तिथे किती मतं मिळणार आहेत, किती मतदार आहेत, त्यापेक्षा तो प्रकल्प किती दुष्परिणाम करू शकेल संपूर्ण कोकणवर, हे मी पाहून आम्ही रिफायनरीला विरोध केलेला आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी पण त्याला विरोध केलेला आहे. आज सुद्धा माझ्या वचननाम्यामध्ये रिफायनरी विरोध हा माझा मुद्दा प्राधान्याने राहणार म्हणजे राहणारच, त्यापासून मुळीच हलणार नाही. त्यावेळचे सुद्धा केंद्रीय मंत्री, त्यावेळचे मुख्यमंत्री महाराष्ट्रातले यांनी सुद्धा मला अनेक वेळेला गोंजा अंजारून गोंजारून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तरी मी भीक घातलेली नाही आहे.
मग तो जो उद्धव ठाकरे साहेबांनी जो प्र-, म्हणजे जे पत्र दिलं होतं मोदी साहेबांना, म्हणजे ते काय होतं नेमकं, त्याची क्लॅरिटीच येत नाहीये अजून.
नाही, त्याची क्लिअरिटी ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी कोकण बारसूला स्वतः भेट दिली होती त्यावेळेला त्याने स्पष्टीकरण केलेलं आहे. काही त्यावेळच्या मंत्रिमंडळातल्या लोकांनी उद्धवजींची ती केलेली दिशाभूल होती.
हम्म, हम्म, हम्म.
बारसूपेक्षा आजूबाजूच्या गावातल्या ग्रामपंचायतीचे ठराव करायचे आणि त्या ठरावाचं बाड हे अधिकाऱ्यांच्या मार्फत तयार करून त्या त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या समोर ठेवायचे आणि उद्धव साहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि ते केंद्रीय केंद्र सरकारला पत्र दिलं होतं.
हम्म.
पण ज्या वेळेला वस्तुस्थिती आम्ही सर्वांनी निदर्शनास आणली त्यावेळेला उद्धव साहेबांनी झालेली चूक मान्य केली आणि पुन्हा एकदा बारसू यांच्या समर्थनार्थ बारसूमध्ये ते गिरमादेवी कोंडमध्ये येऊन गेलेले आहेत.
म्हणजे बारसूचा मुद्दा हा क्लोज आहे, तुमची भूमिका ठाम आहे, कुठल्याही परिस्थितीत बदल-, बदलणार नाही.
ठाम आहे, अजिबात तडजोड नाही, अजिबात तडजोड नाही. बारसूबाबत तडजोड नाही, सिडको प्राधिकरणाच्या बाबत तडजोड नाही करणार,
हम्म, हम्म, हम्म.
ते अजिबात ह्या दोन विषयावर तडजोड नाही.
भाई आता बघा, अं, हे सगळे मुद्दे आहेत, तुम्ही म्हणताय की तडजोड करणार नाही. विरोधक तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. जलजीवन मिशन हा विषय सध्या खूप गाजतो आहे, ते म्हणतात की तुम्ही त्यामध्ये भ्रष्टाचार केला, ह्याचं काय, याच्यात तथ्य नेमकं आहे?
हिंमत असेल तर तुमच्या सगळ्या केंद्रीय किंवा राज्यस्तराच्या एजन्सी आहेत ते तिथे तुम्ही बसवा.
हम्म.
संपूर्ण लांजा तालुका, राजा तालुका, राजापूर तालुका आणि कणकवली विधानसभा आणि तुमच्या सगळ्या एजन्सीमार्फत जलजीवनची इन्क्वायरी करा. एक सिंगल पैशाचा संबंध विनायक राऊतचा जरी आढळला तर विनायक राऊत राजकारणातून सपशेल निवृत्त होईल. पण जर हे आरोप खोटे ठरले तर आरोप करणाऱ्यांनी आपल्या तोंडाला स्वतःच्या हाताने काळं फासून घेतलं पाहिजे. त्या ज्या ज्याला काडीची अक्कल नाही अशा माणसाने माझ्यावर जे आरोप केलेले आहे, जो स्वतः टक्केवारीमध्ये बुडालेला आहे, त्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी मालवणला जी भेट दिली होती नेव्ही डे, हे नेव्ही डेच्या माध्यमातून जी जी कामं केलेली आहेत त्या प्रत्येक ठेकेदाराने ठेकेदाराकडून या माजी खासदाराच्या दलालाने जी टक्केवारी वसूल केलेली आहे त्याचे कॉल रेकॉर्डिंग झालेले आहेत. त्यांनी माझ्यावर आरोप करत असताना मला त्याची काडीची फार फार किंमत देत नाही त्या त्याच्या आरोपांना. नेमका कोणत्या शुद्धीत बोललेला आहे तेच मला प्रश्न पडलेला आहे. परंतु स्वतःचं कुटुंब ज्या दलदलीमध्ये फसलेलं आहे भ्रष्टाचाराच्या आणि लुटमारीच्या, त्याचा आधी आम्ही आता पंचनामा करू त्यावेळेला उत्तर द्या. पण त्याही परिस्थितीत माझं आव्हान आहे, ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ह्या महाराष्ट्राचे गृहमंत्री, ह्या देशाचे गृहमंत्री यांनी गांभीर्याने त्या निलेश राणेंच्या आरोपाचं दखल घ्या आणि तुमची असलेली सगळी यंत्रणा त्याच्या चौकशीसाठी लावा. सात दिवसाच्या चौकशी करा आणि एक सिंगल पैशाचा मिंदेपणा किंवा इन्व्हॉल्वमेंट विनायक राऊतची जर आढळली तर राज राजकारणातून कायमचा दूर होईल. पण जर केलेले आरोप खोटे आढळले तर स्वतःच्या हाताने स्वतःचं तोंड काळं करणार का, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे त्या सिंधुदुर्गामध्ये किती पर्सेंट टक्केवारी हे राणे कुटुंबीय घेते त्याचा पर्दाफाश तर मी प्रत्येक मिटिंगमध्ये करणारच आहे.
भाई, आता तुम्ही जेव्हा फिरताय तुमच्या मतदारसंघामध्ये तेव्हा तुमच्यासमोर कोणते मुद्दे प्रकर्षाने येत आहेत? लोक काय सांगतात या निवडणुकीमध्ये?
प्रश्न आहे तो खूप महागाईचा.
हम्म.
आज सोनं घेणं परवडत नाही, पंच्याहत्तर हजार रुपये तोळा, तूर डाळ अडीचशे रुपयावर गेली, चणे वाटाणे कडधान्य घेणं शक्यच नाही, गॅस महागला, डिझेल पेट्रोल वापर म्हणजे घेणं शक्य होत नाही म्हणून मोटरसायकल पुन्हा बँकांकडे जमा केलेल्या आहेत.
हो.
महागाईने पिचलेला देश, महिलांवरील अत्याचार, वाढणारी बेरोजगारी, कोरोनाने उद्ध्वस्त केलेलं जनजीवन, हे सगळेच मुद्दे एवढे आहेत की त्यामुळे त्रस्त झालेली जनता त्याला आधार देण्याची आज गरज आहे. ते देण्याचं काम आम्ही नक्की करणार.
महाराष्ट्रातली काय स्थिती असेल तुम्हाला असं वाटतं?
महाराष्ट्रामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये इंडिया आघाडी हे बहुमत प्राप्त करणार?
म्हणजे किती
तीस, नक्की तीस जागा इंडिया आघाडी घेणार.
आघाडी घेणार? भाई, या निमित्ताने काय तुम्ही तुमच्या मतदारांना आणि जनतेला आवाहन कराल?
तर बस जसं मागच्या दहा वर्ष सांभाळून घेतलेलं आहे जनतेने, माझ्या मतदारसंघातील मतदारांनी, आबाल वृद्धांनी जात पात धर्मभेद बाजूला ठेवून तीच माया, तेच प्रेम, तेच आशीर्वाद भविष्यामध्ये सुद्धा कायम ठेवा अशी प्रार्थना करत असताना या कोकणच्या देवदेवतांकडे मी प्रार्थना करेन की ज्या बाळासाहेबांच्या विचारातून सेवा धर्म आम्ही स्वीकारलेला आहे, माणुसकीचा धर्म आम्ही जो स्वीकारलेला आहे तो सेवा धर्म, तो माणुसकीचा धर्म शेवटपर्यंत माझ्या हृदयामध्ये कायम राहू दे आणि तशा पद्धतीचे विचार तुम्ही मला कायमस्वरूपी द्या अशी प्रार्थना मी माझ्या देवदेवतांकडे केलेली आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल.
धन्यवाद.
हे होते विनायक राऊत, जे तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सुद्धा ते बाजी मारतील आणि विरोधकांचा पानिपत करतील.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.